तर आज संध्याकाळचे वाजले आहे साडेआठ. तर आज आम्हाला जेवणाला सुट्टी आहे, म्हणजे मला. तर आज जेवण कोण बनवते आमच्या घरात बघा. आचारी हे आहेत आमचे कार कारभारी आहेत. हे बघा, कितीतरी दिवसांनी किचनमध्ये पाय ठेवलाय. हे बघा, काहीतरी आज बनवणं स्पेशल काहीतरी भाजी आहे, कोबीची भाजी आहे. कोबी चिरली. तर इथे काय टाकलंय, कांदा, मिरची, लसूण, डाळ, जिरी, मोहरी सगळं दिले, तडका पडका. तर आता भाजी बनणार आहे, स्पेशल भाजी आहे आज. बघायची कशी भाजी बनवतात ते, कशी लागते. रोज तर मीच बनवते, आज म्हटलं चला आज आपण बघून, जे बोलतात ना अशी भाजी झाली तशी भाजी झाली, त्यापेक्षा म्हटलं आज त्यांच्याच हातची भाजी खाऊन आपण बोलूया कशी भाजी झाली, बरोबर आहे का नाही? चला आता भाजी आता काय काय टाकणार, आता झाले सगळं मिक्स वॉक्स करून झाले. आता काय हळद बिळद टाकून झाले वाटते, हळद टाकले. स्पेशल भाजी बनणार आहे आज वाटते. तडका बिडका जोरात बसलेला आहे याला. आणि इकडं आमच्या मॅडम आहे, त्यांचा चाललाय अभ्यास. आता त्यांचा अभ्यास घ्यायचं काम माझ्याकडे आहे. तसं पण रोज माझ्याकडेच असतं, पण आज सुट्टी आहे म्हणून आज माझ्याकडे आहे. तर आता इथं इथं कोबी अशी धुवून घेतलेली आहे. आणि आता हे बघा इथं कोबीची भाजी. कोण कोण बनवत अशी कोबीची भाजी, कोणाला बनवता येत नसेल तर ही रेसिपी बघून घ्या, एकदम साधी सोपी आहे. आणि कोणाकोणाचे कारभारी बनवतात किचनमध्ये जेवण ते पण सांगा. हे बघा आता याच्यावर मीठ वगैरे टाकणार. चला मॅडम, चला चला, तुमचं स्थान प्रस्थान करावे तुम्ही. चला बसावे, हां या. चला आता इथं आमचं काम आज आहे, आमच्याकडं काम. आता एक्झाम झाली आहे, पण एक्झाम झाल्यावर पण आहे आमच्याकडं पाडे टेबल पाठ करून घ्यायचे आहेत, कारण का आम्ही टेबल जे होते थोडे अर्धे सपाट झालेले आहेत आमचे. तर आता आम्हाला पुरं ढकलायचे आहेत अजून. चला बोला.
Twelve two za twenty four, twelve three za thirty six, twelve four za forty eight, twelve five za sixty, twelve six za seventy two, twelve eight za uh, twelve nine za ninety six,
पण गाडी आली असेल माझ्या ह्याच्यात.
काय
twelve twelve nine za one hundred and eight, twelve ten za one twenty.
Okay, आता पुढचा करून घ्या. तर आता तुमचा झालेला आहे का आचार्याचं काम कुठपर्यंत आले बघूया आपण आज. आचार्यांनी काय आता इथं झाले होते, आता कधी होते काय माहिती.
आज हे आमचे आचारी झालेले आहेत. बघूया आज आपण त्यांच्या हातचं जेवण कसं लागतंय, काय आहे भाजी. भाजीचा वास तर छान सुटलेला आहे. आता बघूया कशी लागते भाजी. आगळी वेगळी कोबीची भाजी वेगळ्या पद्धतीने आज त्यांच्या पद्धतीने कोबीची भाजी बनवलेली आहे. तर आता इथं हलवायचं काम झालेलं, भाजी तर छानच झालेली आहे. अजून थोडीशी बाकी आहे शिजायची. आता कच्चं खाल तर पोटात दुखाल. चला तोपर्यंत आता पाच दहा मिनिटांनी आपण मला बनवायची आहे ही मिरची. हे काम माझ्याकडं आहे. ही मिरचीची भजी बनवायची आहे. ते इथं मी पीठ वगैरे करून ठेवले. मिरचीची भजी बनवायची आहे. मिरचीची भजी खूप दिवसांनी खात आहोत आम्ही आज. तर आता इथं मिरची सुद्धा कट करून घेणार आहे. मिरची अशी कट करायची जेणेकरून ना त्याच्यामध्ये बेसन पीठ जातं आणि तिखट वगैरे लागत नाही. तर आजचा जो मेनू आहे तो मेनू आहे कोबीची भाजी, मिरचीची भजी, परत तुम्हाला सांगते चपाती आहे आणि भात आहे आणि थोडी आमटीसुद्धा आहे, म्हणजे उडदाची आमटी. तर एवढ्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि मग जेवायचं. तर तुम्हाला मी दाखवेलच कोबीची भाजी आज जी स्पेशल आहे, जी कारभारांनी बनवलेली आहे ती भाजी आज कशी आहे आणि ती खूप वेगळी बनवली आहे. बघूया त्याची टेस्ट घेऊन कशी बनवलेली आहे. आज ठरवूया आपण आज यांना किती मार्क देऊया. आचारी आहे का फक्त आचारी असल्याचं <laughs> भासवतात. तसं हे लग्नाच्या आधी ना सगळं कामं करायचे, पण लग्न झाल्यावर माणूस आळशी होतो. आळशी, खरंच आळशी होतात माणसं. फक्त बायकांना कामं करायची असतात, पुरुषांनी फक्त आहेत खायचं बसून आणि नावं ठेवायची. बनवणार आहे मला वाटलं सुकी भाजी, आज वेगळी भाजी म्हणजे कोबी रस्सा भाजी बनवणार, कोबी रस्सा भाजी. तर आता इथं शेंगदाण्याचं कूट बनवायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तो थोडासा जाडसर आबड दोबड टाकला ना तर खायला छान वाटतं. म्हणून मग आता इथं कोबीच्या याला बघा शिजली कोबी, पण याच्यामध्ये आता थोडंसं उकळी आली की छान अशी हा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं.
माझ्या
इथं पाहू शकता इथं मिरची तळून झालेली आहे. इथं साधी मिरची सुद्धा आहे, ही माझी फेवरेट आहे, ही पण फेवरेट आहे. तर इथं बघा कोबीची भाजी झालेली आहे, हे बघू शकता.
इथं आहे मिरची, इथं आहे चपाती, इथं आहे भात आणि इथं आहे आमटी आणि अजून अजून एक स्पेशल आहे मेनू बोर्ड, ते म्हणजे लापशी. तर या सर्वांनी तर आता सगळं झालेलं आहे. तर या सर्वांनी जेवायला आणि तुम्हाला मेनू कसा वाटला ते पण कमेंट्स करून सांगा आणि भाजी आमची कशी झाली आहे ते पण कशी वाटली, झाली आम्ही खाणार आहे पण कशी वाटली नक्की सांगा. टेस्ट करून सांगणारच आहे आम्ही किती मार्क द्यायचे आमच्या आचाऱ्यांना. तर आम्ही आता मार्क देणार आहे, ठरवणार आहे किती द्यायचे ते. काय कशी झाली भाजी?
मस्त.
किती मार्क द्यायचे? नाईन पे टेन पैकी?
Nine.
Nine. Good job, good job, good job. Nine भेटले, नाईन. आता इथून पुढचे आचार हेच. तर या सर्वांनी जेवायला जेवतो आम्ही. या, चला, बाय बाय.